नवरात्रोत्सवात गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी घेतलं आसूद येथील श्री झोलाई देवीचं दर्शन. महाराष्ट्रावरील संकट टळू दे म्हणून मागितलं मागणं. शारदीय नवरात्रोत्सवात दापोली तालुक्यातील आसूद गावची प्रसिद्ध असलेली गावदेवी श्री झोलाई देवीचं दर्शन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी रविवारी सायंकाळी घेतलं. योगेशदादांनी देवीच्या गाभाऱ्यात जाऊन श्री झोलाई देवीचं दर्शन घेतलं व देवी पुढे नारळ अर्पण करून देवीचं भक्तिभावाने पूजन केलं. यावेळी योगेशदादांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या कल्याणासाठी देवीला साकडं घातलं.
करत आहेत, तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ते शाळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांनी सन्मान करावं. त्याचबरोबर.
आणि आज महाराष्ट्रामध्ये जे काही अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, पुन्हा पुढचे काही दिवस अतिवृष्टी होणार असं हवामान विभागाने दर्शवलेलं आहे किंवा माहिती दिलेली आहे. मला वाटतं देवीसमोर एकच मागणी केली आहे की ह्या आपल्या शेतकऱ्याला संकटामधून बाहेर काढण्याकरता आमच्या हातून त्यांची सेवा करून घ्यावं आणि हे संकट जे आता महाराष्ट्रावर आलेलं आहे ते देवीने दूर करावं अशी देवीचरणी प्रार्थना केली केली.
मराठवाड्याचा दौरा केलेला आपण आत्ताच नुकताच, तर अ, कशाप्रकारे सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं?
नाही, मराठवाड्याचा दौरा केल्याच्यानंतर आणि मुख्यतः मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय दोघेही प्रत्यक्षमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते आणि परिस्थिती लक्षात आल्याच्या नंतर केंद्राकडे देखील आपण मदतीची मागणी केलेली आहे आणि एन डी आर एफचे जे निकष आहेत त्या निकषाच्या व्यतिरिक्त वाढीव मदत नक्की शेतकऱ्यांना केली जाईल.
Okay, thank you sir.